हात हे पाहायला मिळतात. पण तशीच घटना परभणीत सुद्धा झाली होती. पोलीस प्रोटेक्शन.
प्रमुख मागणी आजची काय होती? तुम्ही राज्यपालांना काय सांगितलं?
आम्ही आज आदरणीय महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाचे मंडळी राज्यपालांची भेट घेतली. आमची मागणी महाराजांनी सांगितलेली आहे. याच्यातले चौकशी अधिकारी बदले बदलले पाहिजे. चौकशी अधिकारी हे आरोपीशी संबंधितच आहे, त्यांचे इंटरेस्ट तिथं आहेत, त्यांची तिथं बदली झाली पाहिजे. आणि तिथं एक I P S दर्जाचा अधिकारी जो राज्यस्तरावर सक्षम यंत्रणा राबवणारा आहे याची नेमणूक झाली पाहिजे. एक आणि याची सगळी संशयाची सुई याला राजकीय आशीर्वाद धनंजय मुंडेंचा आहे आणि म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे. या दोन मागण्या आम्ही राज्यपालांकडे केलेल्या आहेत.
परंतु यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला या मागण्या तुम्ही राज्य सरकारला सुद्धा केलेल्या आहे. राज्य सरकारनं आतापर्यंत त्यात काहीच बदल केला नाही.
हे पण राज्य सरकार आणि राज्यपालमध्ये राज्य सरकार ऐकत नाही म्हणूनच आम्ही राज्यपालांकडे आलेलो आहे. राज्यपाल या राज्याचे पूर्ण घटनात्मक प्रमुख आहेत. त्यांच्या दरबारात येऊन आम्ही आमची विनवणी केली. शेवटी या राज्याचे प्रमुख राज्यपाल आहेत.
न्याय मिळेल असं वाटतंय?
न्याय मिळेल असं वाटतं. राज्यपालावर विश्वास तर ठेवावा लागेल आपल्याला.
परंतु जरांगेसारखे काही लोक हे बीडमधलं वातावरण, जातीय वातावरण हे बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, घरात घुसून मारू असल्या.
हे पण मला असं वाटतं संविधानाची गोष्ट आपण करतो, संविधानाच्या पद्धतीनंच या गोष्टी व्हाव्यात. जातीपातीचा रंग याला दिला जाऊ नये. ही माणुसकीची हत्या आहे आणि माणुसकीची हत्या कोणीही सहन करणार नाही. या भूमिकेतून राज्य सरकारने जावं.
दानवे साहेब, असाच एक मृत्यू परभणीत सुद्धा झालेला आहे, पण त्यावर पोलीस बोलताना पाहायला मिळत.
हे पण आम्ही कोणताही हे पहा, असं नाही, पर परभणीतला मृत्यूच्या विषयी सुद्धा आम्ही ही भूमिका मांडलेली आहे.
मराठा.
याची चौकशी व्हावी. हा खून आहे, पोलिसांनी केलेला खून आहे.